संजय गांधी निराधार अनुदान योजना पंधराशे वरून रुपये पंचवीसशे इतके होय. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या अंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून रुपये पंचवीसशे इतका करण्याबाबतचा पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबतचा माननीय लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना व स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पाठपुरावा करण्यात येत आहे. या संदर्भात सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनातर्फे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून रुपये पंचवीसशे इतकी करण्याबाबतची घोषणा करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सदरहू योजनेअंतर्गत पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारे अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून रुपये पंचवीसशे इतकी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळाल्यानुसार खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. हा निर्णय नेमकं काय आहे ते आपण आता सविस्तर पाहूया. तर शासन निर्णय असा आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून दरमहा रुपये पंचवीसशे करण्यास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण सर्वसाधारण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीमधून करण्यात येईल. सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहील. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न खात्यामध्ये करण्यात येईल. सदरची जी वाढ आहे ही माहे ऑक्टोंबरपासून म्हणजे ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपासून लागू राहील. म्हणजे ऑक्टोंबरपासून हे डी बी टीच्या माध्यमातून पंचवीसशे रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होतील. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची ही अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today Marathi Raghu यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.